नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सहा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले साडेनऊ आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक बऱ्याच प्रमाणात कमी. ज्या पिकअपच्या लाईनी चार चार साडेचार लाईनी राहायच्या त्या आज दोन ते अडीच तीन लाईनींवर, तीन पण पूर्ण नव्हत्या. आणि ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी त्या कालच्या होत्या अठरा, आजच्या सतरा लाईनी उभ्या लाईनी. बा बऱ्याच प्रमाणात आज आवक कमी. बघू बाजारभावात काही बदल आहे का, पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यांनुसार कांद्याचे बाजारभाव, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळतील, सरासरीचे बाजारभाव. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत ना बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. काय बघायला दादा?
दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पहिलाच कांदा आहे रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? भुत्यानेच. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे, टू थाउजंड नाईन्टी रुपीज. किती गेली गोल्टी? काय बघली? तेराशे रुपये जायले. सुपर गोल्टी. कुठली काका गोल्टी? वडाळीची. काय बघायला दादा? एकोणावीसशे एकावन्न रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? मालसा ना. ठीक आहे दादा. गोल्टी काय गेली? बाराशे पन्नास रुपये जायले. डार्क कलर. कुठली दादा गोल्टी? काय गेली? साडे तेराशे गोल्टी. आणि कांद्याचे किती लावले?
या एकोणावीस.
एकोणऐंशी. कुठले कांदा? बाहेर. काय बघले काका? एकवीसशे एकाहत्तर रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? गोरठांचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं. ठीक. काय बघले? बावीसशे एकावन्न रुपये जायले. रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला दादा कांदा? बोरन. बियाणं कोणतं आहे? Two thousand two hundred fifty one rupees. घरगुती बियाणं. काय बघायला? एकवीसशे तेरा. कुठला कांदा? गोरठण. ठीक, एकवीसशे तेरा, two thousand one hundred thirteen rupees. किती गेला माऊली? काय बघायला? एकवीसशे अठरा रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा कांदा आहे. ठीक, पंचवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. कुठला आहे कांदा? खडकजामचं. बियाणं कोणतं आहे?
येलोरच आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक, बोला ना तुम्ही, गायब होऊन जाते. किती गेले?
दोन हजार बावीस two thousand twenty two rupees. Quality बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे सिंदवड. दोन हजार एकतीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. सिंदवडचाच आहे का? ठीक. एकोणावीसशे एक्क्याऐंशी रुपये गोल्टा साईज. कुठला आहे? चिंचखेड. एकवीसशे रुपये जायले मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? विजय, तालुका चांदवड. ठीक, धन्यवाद. किती गेले हो दादा? एकवीसशे रुपये जायले आपण मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? तालुका? ठीक. एकवीसशे एकाहत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, two thousand one hundred seventy one rupees. कुठला आहे दादा कांदा? खडकओझरचं. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक. उन्हाळे गावा काय बघायला?
हो. दोन हजार ब्याण्णव.
दोन हजार ब्याण्णव, एकवीसशेला आठ रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? सोगराचा कांदा आहे. ठीक. Two thousand ninety two rupees. बियाणं बियाणं कोणतं आहे दादा? ठीक. किती गेले निरगुडे साहेब? एकवीसशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. पिंपळगावचाच आहे काका? हा, दोन हजार अकरा गेला का?
अठ्याहत्तर.
दोन हजार अठ्ठ्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, two thousand seventy eight rupees. काय बघेल सांगा? एकवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? खेलदरीचा कांदा एकवीसशे, two thousand one hundred rupees. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुती बियाणं आहे. ठीक. कांदा किती राहील अजून?
संपले आता, शेवट टॅक.
शेवट आहे का? ठीक. उन्हाळ.
उन्हाळा नाही, पाणी नाही राहत.
धन्यवाद. काय बघायला दादा?
एकोणीसशे एक्क्याण्णव.
एकोणावीसशे एक्क्याण्णव रुपये जायले, दोन हजाराला नऊ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? वडाळीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. काय भाव गेला हो दादा? दोन हजार नऊ रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, हा पण ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? वडनेरचा आहे. ठीक. काय गेला गोल्टा?
एकोणावीस.
एक एकोणावीसशे सहासष्ट रुपये. दोन हजार एकाहत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडं टर्पल नाही गेली कांद्याची. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. दादा बावीसशे चाळीस रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये बावीसशे चाळीस रुपये, two thousand two hundred forty rupees. Quality बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? खडकोजर. गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघले दादा गोल्टी? बाराशे साठ. कुठली गोल्टी? नांदूरची. Two one thousand two hundred sixty rupees average गोल्टी. Quality बघू शकता, बाराशे साठ रुपये. काय भाव गेला चोपडा? एक हजार एक रुपये. आठशे रुपये. कुठली खाद? इडलीची. एकवीसशे एकवीस. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये एकवीसशे एकवीस, two thousand one hundred twenty one rupees. कुठला दादा कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. उन्हाळे गाव माऊली? उन्हाळे का? लालचाचे काय बघायला?
दोन हजार वीस, two thousand twenty rupees. Quality बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये वल्ला. कुठला आहे आता कांदा? काय बघायला काका दादा?
एकवीस बावन्न गेला.
एकवीसशे बावन्न रुपये, two thousand one hundred fifty two rupees average माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
जपूर चांदूर.
झोपूळ चांदवड. ठीक. एकवीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? खडक ओझर. एकवीसशे पासष्ट रुपये, two thousand one hundred sixty five rupees. Quality बघू शकता, पन्नास प्लस आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरीचा. ठीक. सुपर रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, साठ प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर डार्क माल आहे. काय भाव झाला दादा? चोवीसशे तीस रुपये, two thousand four hundred thirty rupees. Quality बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? चांदवडचं. बियाणं कोणतं आहे? साधं घरगुतीच कांदा आहे. ठीक. किती गेला हो दादा? काय भाव गेला?
हा गेला एकवीसशे छत्तीस.
एकवीसशे छत्तीस. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. Two thousand one hundred thirty six rupees average माल आहे मीडियम साईजमध्ये. किती गेला हो दादा?
दोन एक.
दोन दोन हजार एक रुपये. ठीक, ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये टू थाउजंड. एकवीसशे बेचाळीस रुपये, two thousand one hundred forty two rupees. Quality बघू शकता, हा पण ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्येच आहे. कुठला दादा कांदा? आडगावचा आहे. किती गेला माऊल्या? तेवीसशे पन्नास रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्येच कांदा आहे रेड कलरमध्ये. Two thousand three hundred fifty rupees, तेवीसशे पन्नास, साडे तेवीस रुपये. कुठला दादा कांदा? शेलूपुरी. उन्हाळ्या
नाही, आता आपले दोन आपले दोन.
लालमध्येची क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. काय भाव झाला? एकवीसशे बत्तीस रुपये. कुठला आहे कांदा? खडकजामचा कांदा आहे. ठीक आहे. काय भाव गेला दादा? दोन हजार नव्वद. मिक्स आहे का उन्हाळ? गावठी गावठीमध्येच आहे का? ठीक आहे. कुठला आहे कांदा? ठीक, धन्यवाद.
टी आर पी करू.
काय भाव गेला? काय भाव गेला?
गेला एकवीसशे चाळीस.
एकवीसशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
कानमंडाळे.
कानमंडाळ्याचा एकवीसशे चाळीस, two thousand one hundred forty rupees medium साईजमध्ये ॲव्हरेज. किती गेला हो दादा? दोन हजार बासष्ट रुपये जाईल. गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल दोन हजार बासष्ट, two thousand sixty two rupees. कुठला दादा कांदा? खडक. पिकअपची आवक कमी होती मित्रांनो, दोन ते तीनच लाईनी होत्या, तिसऱ्या लाईनी बसून नेलाय. क्वालिटी नुसार बाजारावर जाणून घेऊ. याची क्वालिटी सुपर रेड कलर मध्ये पंचावन्न साठ प्लस आहे. किती गेला माऊल्या? काय भाव गेला?
साडेचार हजार.
किती गेला?
चोवीसशे.
चोवीसशे रुपये. ठीक आहे. Two two thousand four hundred. Quality बघू शकता. काय भाव गेला माऊली? पंचवीसशे पंधरा झाला. क्वालिटी बघू शकता, साठ प्लस आहे. पंचवीसशे, two thousand five hundred fifteen rupees. Visapur का कातरणी? विसापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. नारळी का डबल पत्ती? नारळी. ठीक आहे. हा किती झाला दादा?
किती? एकवीसशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा मोठ्या साईज मध्ये थोडा फिकट कांदा आहे. कुठला दादा कांदा? कातरणी. किती गेला माऊली?
हा पंचवीसशे एकावन्न.
हा कोणता आहे?
चोवीसशे.
ठीक आहे, पंचवीसशे एक्कावन्न रुपये जायले. दाखवा ना, पंचवीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
चाळीस चाळीस पंचेचाळीस.
पंचवीसशे चाळीस, two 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 thousand five hundred forty rupees. Quality बघू शकता. डबल पत्ती का नारळी?
नारळ नारळ
ठीक. गाव कोणतं आपलं?
का तर नाही.
कातरणीचं. हा किती गेला सांगा?
चोवीसशे एक.
चोवीसशे एक रुपये, टू थाउजंड फोर हंड्रेड. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचाच आहे. ठीक. बिया किती राहिले अजून कांदे?
अजून एक गाडी.
अजून एक गाडी. ठीक. काय गेली होती आता गोल्टी? काय गेली? चौदाशे रुपये. कुठली गोल्टी? शिरसाना सोग्रस. हा किती गेला काका?
हा गेला ना चोवीसशे एक्क्याऐंशी.
चोवीसशे एक्क्याऐंशी रुपये. पंचवीसशेला वीस रुपये कमी राहील भाऊ. कुठला आहे कांदा? कातरणीचा. ठीक. दादा आज हा चोवीसशे पंच्याहत्तर, पावणे पंचवीस झाला.
चोवीसशे पंच्याहत्तर.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये. बियाणं आपलं त्याचे नारळीचं. ठीक, धन्यवाद. हा चोवीसशे एक्क्याऐंशी रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये सुपर डार्क. कुठला आहे कांदा?
तळवाडे.
तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. डबल पत्तीचं. दादा एकवीसशे पन्नास रुपये मीडियम साईज मध्ये रेड कलर क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. किती गेला बाबा? एकवीसशे सत्तावन्न. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल एकवीसशे सत्तावन्न रुपये. का ना बोला, कुठला कांदा आहे आपला?
बरवीर.
बरवीरचा आहे का? बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं कोणतं येलोरा.
काय भाव गेले आज?
एकवीस सत्तावन्न.
ठीक आहे, धन्यवाद. दोन हजार एकसष्ट रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठला आहे कांदा? पुरीचा. किती गेला दादा?
दोन हजार एक.
दोन हजार एक्क्याऐंशी रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? शेलू. एकवीसशे गेले काका? एकवीसशे रुपये. हा पण रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेली काका?
एकोणावीस नव्वद.
एकोणावीस नव्वद.
नऊशे नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद, मी एकोणावीसशे नव्वद. ठीक. कुठली गोल्टी? सुरी. काय बघायला दादा?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी. दोन हजारच झाला का? ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार एक क्विंटलसाठीचा चालू आहे. जवळपास आजची सरासरी जी अठरा वीस पर्यंत चालू होती ती एकवीस बावीस पर्यंत सरासरी चालू आहे. बाकी हायेस्ट आपल्याला जवळपास पंचवीस सव्वीस पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला सरासरी. आजची मार्केट बाजार आवक कमी असल्यामुळे सरासरी बाजारात बदल आहे शंभर ते दोनशे रुपयाचा. आणि तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.